Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला येथे आगळी वेगळी रंगपंचमी. अकोला येथे गत 8 वर्षापासून श्री नितीन गवारे सर, राहणार न्यू खेतान नगर, कौलखेड, अकोला यांच्याकडून एक आगळा वेगळा रंगपंचमीचा उपक्रम राबविण्यात आला. मुलांच्या चेहऱ्यावर नैसर्गिक रंगांनी त्यांच्या आवडीचे कार्टून चित्र काढून व आपल्या आप्पांना रंग लावून त्याच प्रकारे त्यांचे आशीर्वाद घेऊन मुलांनी रंगपंचमी साजरी केली. यामागे त्यांचे विचार असे आहे की मुलांना आपल्या कुटुंबियांसोबत व आप्पांसोबत रंगपंचमी साजरी करता यावी, त्यांचे आशीर्वाद मिळावे, नवीन पिढीला भारतीय सण नैसर्गिक व आदरयुक्त कसे साजरे करावे याची प्रेरणा मिळावी, त्यांच्याबद्दल आदर व्यक्त व्हावा, समाजात नवीन प्रथा निर्माण व्हावी, समाजात निसर्गाचा समतोल साधून कसे सण साजरे करावे याबद्दल जनजागृती व्हावी. त्यामुळे मुलं कुटुंबासोबत राहतात व आजच्या काळातील केमिकलयुक्त सण साजरी करण्याचे दूर राहू शकतात. प्रत्येकाने असेच नाविन्यपूर्ण व नैसर्गिकरित्या रंगपंचमी साजरी करावी असे आवाहन करत यामध्ये त्यांना त्यांच्या कुटुंबियांचा व तसेच देवलसी कुटुंबियांचा सहभाग लाभला. निसर्गप्रेमी कलाशिक्षक नितीन नंदकिशोर गवारे सर म्हणाले. Maharashtra Kranti न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.